मनरेगा अंतर्गत विहीर अनुदान 3 वर्षांपासून रखडले, बिरसा फायटर्सचा आंदोलनाचा इशारा. नंदुरबार जिल्ह्यातील अक्राणी तालुक्यात खडकला, खरवड आदी गावांमध्ये महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत सार्वजनिक पाणी पुरवठा विहिरींचे काम 3 वर्षापूर्वी पूर्ण होऊन तपासणीही झाली आहे. मात्र अद्याप लाभार्थी शेतकऱ्यांना विहीर बांधकामाचे अनुदान मिळालेले नाही. या प्रकरणी बिरसा फायटर्स संघटनेने जिल्हाधिकारी नंदुरबार यांना निवेदन देत तात्काळ अनुदान देण्याची मागणी केली आहे. अनुदान न मिळाल्यास आंदोलन छेडण्याचा इशारा संघटनेने दिला आहे. Aadiwasi Janjagruti News Nandurbar. नमस्कार.
मा नाव नवा पाश्या ठाकरे, राहणार खडकला खुर्दू, मांडवी ग्रामपंचायत. आणि आम्हा सार्वजनिक वेई 2021-22 कोई बांधली होती. आम्हा मजुरी ना जोडी, ते मजुरी मिळून जवळ कोई तामू प्रस्ताव सादर कवल्या, ऑनलाईन प्रस्ताव होय, पण मजुरी ना जोडते आम्हा सार्वजनिक वेई. मजुरी जवळून जवळ आम मजूर लोक होये, ते मजुरी मिळून जवळ बांधकाम कोईत मोकला गय हमू, ते मजुरी ना जोडते आम्हा फिरी फिरी ठाकीत गय हाते काय ना जोडते, ते मजुरी जोडून जवळ कोईत मन होय आम्हा.
अक्राणी तालुक्यातील खडकला, खरवड, बोगवाडे, बनाजे इत्यादी गावातील महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेअंतर्गत सार्वजनिक पिण्याचे पाणी पुरवठा योजनेअंतर्गत विहिरीचं बांधकाम केल्यानंतर या लाभार्थी शेतकऱ्यांना गेल्या 3 वर्षापासून अद्यापही अनुदान म्हणजेच पैसे मिळालेले नाही आहेत. या बांधकामाचं अद्यापही तपासणी करण्यात आलेली नाही आहे. हे जे शेतकरी आहे गेल्या 3 वर्षापासून या विहीर बांधकामाचे पैसे मिळावेत म्हणून माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार कार्यालयाकडे सातत्याने पाठपुरावा करत आहेत, परंतु त्यांना अद्यापही पैसे मिळत नाही आहेत. उसनवारी पैसे घेऊन यांनी विहिरीचं बांधकाम केलेलं होतं. आता बांधकाम पूर्ण झाल्यानंतर या विहिरीचे पैसे त्यांना मिळत नाही आहेत, म्हणून हे विहिरीचे पैसे या लाभार्थ्यांना तात्काळ देण्यात यावेत अशी मागणी आम्ही आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेतर्फे माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे केलेली आहे. यांना पैसे लवकरात लवकर मिळावे अशी आम्ही मागणी करत आहोत. अन्यथा या शेतकऱ्यांना मिळून आम्ही आमच्या संघटनेतर्फे कलेक्टर ऑफिस नंदुरबार समोर तीव्र आंदोलन छेडणार आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.